नमस्कार, आपण पाहत आहात Kokan Now. Kokan नाऊच्या आम्ही नवदुर्गा या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रहो, नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. आमच्या सर्व दर्शकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देखील देतो. नवरात्रीच्या या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही नवदुर्गा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांच्या मुलाखती, त्यांचा जीवन प्रवास या आम्ही नवदुर्गा या कार्यक्रमाच्या माध्यमातून उलगडवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि आज मी आहे मालवण तालुक्यातील तारकर्ली इथे आणि माझ्यासोबत आहेत अपर्णा माणगावकर. त्यांचं स्वतःचं मनोरमा नावाचं हॉटेल आहे, प्रसिद्ध उद्योजिका आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या माध्यमातून खास गप्पा मारणार आहोत. तुमचं Kokan Now चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आम्ही नवदुर्गा हा कार्यक्रम Kokan Now चॅनल राबवित आहे. ज्या महिला ज्या महिला कर्तृत्ववान आहेत, ज्यांनी स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे, ज्या समाजासमोर आदर्श आहेत, त्यांच्या आम्ही मुलाखती घेतोय जेणेकरून त्यांचा आदर्श महिलांनी घ्यावा. मुळातच आपलं मनोरमा नावाचं हॉटेल आहे, ते प्रसिद्ध आहे. आपण प्रसिद्ध उद्योजिका आहात. या हॉटेल व्यवसायाकडे आपण कसे वळलात?
प्रथम म्हणजे आधी धन्यवाद मला नवदुर्गामध्ये सिलेक्ट केल्याबद्दल. नंतर हॉटेलमध्ये म्हणजे पहिला माझा असा फोकस नव्हता की हॉटेल इंडस्ट्री सिलेक्ट करायची. माझं बालपण इथे वायडी मालवणमध्येच, शाळा इथे वायडीतच, त्यानंतर कॉलेज केलं आचऱ्याला, बिझनेस मॅनेजमेंट. आमची फॅमिली पहिली बिझनेस माइंडेड असल्यामुळे आमच्या पण ते वडिलांकडून आमच्यापर्यंत ते बिझनेस म्हणजे समोर फक्त बिझनेसच दिसतो. त्याच्यातून नंतर मग एक लहानपणी एक ड्रीम होतं की एअरपोर्ट हे काहीतरी असं मोठं वाटायचं. त्याच्यानंतर मी एव्हिएशन फील्ड सिलेक्ट केलं. म्हटलं आहे समोर बघितलं तर एक काहीतरी कंप्लीट करायचं. एव्हिएशनचा कोर्स केला, डिप्लोमा केला, एअरपोर्ट मॅनेजमेंटचा कोर्स केला. त्यानंतर मुंबईला इंटरनॅशनल एअरपोर्टला सिलेक्शन झालं, पहिल्याच इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं. तिथे सहा महिने जॉब केला. त्याच्यानंतर मग लग्नाचा विषय आला. त्यानंतर म्हटलं आता ठीक आहे, तिथे पण अपॉर्च्युनिटीज आहेत आपल्या इथे, चिपीला एअरपोर्ट होतच होता, म्हणून म्हटलं तिथे हे करूया. लग्न झालं, त्याच्यानंतर म्हटलं एअरपोर्टला जाऊया, तिथे तिथे काहीतरी अपॉर्च्युनिटी मिळते का बघूया. पण तिथे त्या कम्पॅरेटिव्ह मुंबई तिथे मिळत नव्हतं काय. सॅलरी बघितलं तर खूप पटीने कमी होती. म्हणून मग थोडे दिवस असेच गेले. आणि मिस्टरांचा पण बिझनेस चालू होता कन्स्ट्रक्शनचा. मग म्हटलं विचार केला तर घरी बसून करायचं काय, घरी तर बसत नव्हतं, काहीतरी केल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि मग विचार केला की काहीतरी बिझनेस करूया. मग मिस्टरांनीच मला सजेस्ट केलं की असं असं हॉटेलचा बिझनेस आहे, करशील का? मग विचार केला ठीक आहे करूया. आणि मग इथे आलो आम्ही, हे सिलेक्ट केलं. नंतर आम्ही कन्स्ट्रक्शन केलं आणि हॉटेल चालू केलं. त्यात पण आम्हाला अप्स अँड डाऊन्स चालूच होते हे चालू करेपर्यंत.
आपण जसं म्हणालात की लहानपणापासून तुमच्यावरती व्यवसायाच्या दृष्टीने तशा प्रकारचे संस्कार होत गेले, कारण तुमचं जे माहेरचं कुटुंब आहे ते सुद्धा व्यावसायिकच आहे. त्यांच्याबद्दलची अधिकची माहिती मला जाणून घ्यायला आवडेल. त्यांचा व्यवसाय कुठला आणि हे व्यवसायाचं बाळकडू तुम्हाला कसं रुचत गेलं?
फॅमिली आमची जॉईंट फॅमिली आणि बिझनेस माइंडेड सगळे. प्रत्येकाचा बिझनेस म्हणजे आई वडिलांचा, सगळे काका, मुंबईला पण इव्हन काका वगैरे त्यांचा पण स्वतःचा बिझनेस. त्यामुळे ते वडिलांकडून जेनेटिक कसं असतं की बिझनेस चालू करायचा, त्याने चालू होतं. माणगावकर काजू फॅक्टरी माहीतच असेल सगळ्यांना. आणि तिथे पण आंबा, काजू, कोकम, इव्हन जेवढे सगळे कोकणातले बिझनेस आहेत ते आमच्या काकांनी सुरुवातीला चालू केलेले सगळे, ते अजूनपर्यंत चालूच होते. त्याच्यामुळे आम्हाला पण वाटलं की फॅमिली आपली बिझनेस माइंडेड आहे म्हटल्यानंतर आपण पण बिझनेस चालू करायचा.
अशा प्रकारे लहानपणापासून व्यवसायाचं बाळकडू त्यांना मिळत गेलं आणि व्यवसायाबद्दलची आवड त्यांच्या मनामध्ये अधिकाधिक वाढत गेली आणि त्यांचं जे ध्येय होतं त्या ध्येयाला सुद्धा त्या स्पर्श करून त्यांनी व्यवसायामध्ये आज त्या पारंगत झालेल्या आहेत आणि मालवण शहरामध्ये प्रसिद्ध उद्योजिका म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज या तारकर्लीमध्ये मनोरमा नावाचं त्यांचं एक मोठं रेस्टॉरंट आहे. आपण त्याच्याकडे वळूया. त्या तुमच्या हॉटेल व्यवसायाबद्दलची आम्हाला अधिकची माहिती.
हॉटेल म्हणजे आमचा मनोरमा होमस्टे आहे. म्हणजे जसं होमस्टे प्रत्येकाला घरी जसं फील होतं राहिल्यासारखं, तसंच आमचे रूम्स आहेत. अकरा रूम्स आहेत, कॅटेगरी वाईज आहेत, कपल रूम आहेत, कॉटेजेस आहेत. Plus sixty to seventy percent at a time इथे बसून एन्जॉय करून पार्टी करू शकतात. असं ओपन कॅम्पस आहे. त्यानंतर बीच व्ह्यू आहे पूर्ण.
समोरच बीच व्ह्यू आहे आणि रेस्टॉरंटमध्ये ऑथेंटिक मालवणी, चायनीज, पंजाबी असं हेच अशा प्रकारचं जेवण मिळतं.
आपण आता हल्लीच नवीन व्यवसाय देखील चालू केला, तो म्हणजे स्कुबा ड्रायव्हिंगचा, त्याबद्दल काय सांगाल?
स्कुबा डायव्हिंगचं पण आता नवीन आम्ही चालू केलं आहे हल्ली. आता सीझन चालू झाला की ह्याच्यातून चालूच होईल. ते पण कस्टमरांना, रूममधल्या कस्टमरांना बाहेर जायला नको, आमच्या समोरूनच बोट सुटणार, इथेच ड्रॉप करणार, इथेच पिकअप करणार. त्यामुळे त्यांना तिथपर्यंत तारकर्ली देवबाग पुढेपर्यंत जायला नको आहे.
मला सांगा, तुमच्या वयाच्या ज्या तरुणाई आहेत त्या आज जर आपण पाहिलं तर मोठमोठ्या शहराच्या ठिकाणी नोकरी करणं जास्त पसंत करतात आणि तुम्ही सुद्धा उच्च शिक्षित असून तुम्ही व्यवसायाकडे वळला, काय संदेश द्याल?
ज्याच्या परिस्थितीप्रमाणे माणूस शेवटी चालतो. आता ज्याला पॉसिबल नाहीच आहे की बिझनेस एखादा स्टार्टअप करण्यासाठी, तर त्या व्यक्तीने काय करायचं की ठीक आहे, जॉब करताय तुम्ही, थोडी वर्ष जॉब करा, त्याच्यानं थोडंसं इन्कम करा. आणि आता गव्हर्नमेंटकडून पण आपल्याला खूप स्कीम्स आल्या आहेत बिझनेससाठी, महिलांसाठी पण भरपूर स्कीम्स आहेत, ते आत्मसात करा तुम्ही, की कुठलं हे आहे ते सर्च करा सगळं आणि स्वतःचा बिझनेस चालू करा. आणि कोकणामध्ये एवढ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत आपल्याला टुरिस्ट इंडस्ट्रीमध्ये, हॉस्पिटॅलिटी, तर ह्याच्यातनं तुम्ही स्वतःचा बिझनेस चालू करायला बघा. जॉब म्हटल्यानंतर बारा बारा तास सगळ्याला तिकडे राहायलाच पाहिजे. मी पण जॉबला होते, बारा तास कंटिन्यू डोळे उघडे ठेवून अगदी काम करावं लागायचं तिथे.
आपण हॉटेल व्यवसायिक आहातच, परंतु आणखीन कुठले व्यवसाय महिला करू शकतात?
आता बचत गट सगळीकडे झालेच आहेत, तर त्या महिलांनी जे कोकणी पदार्थ आहेत ते जास्तीत जास्त तुम्ही मार्केटमध्ये आणले पाहिजे. तुमचे जे होममेड पदार्थ आहेत, आता काजू, आंबा, कोकम ह्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे त्यांनी. आणि त्याच्याबरोबर गोव्यामध्ये बघितलं तर तुम्हाला सुको थाय किंवा मसाज पार्लर ते इथे त्या प्रमाणात अवेलेबल नाही आहे. आणि जे स्टँडर्ड लेवलचे जे कस्टमर येतात किंवा फॉरेनर असतात त्या लोकांना त्या गोष्टी पाहिजे असतात, तर त्या कोणीतरी अशा इथे उपलब्ध केले पाहिजेत.
मला सांगा, या पर्यटनाच्या दृष्टीने जर विचार जर केला तर मालवण शहराची आणखीन कशी प्रगती आपण पाहू इच्छिता?
तसं बघितलं तर अजून खूप डेव्हलपमेंटची गरज आहे आपल्याला, कारण फक्त कस्टमरांना इथे काय मिळतं, रूम्स आहेत, वॉटर स्पोर्ट्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त पण काहीतरी त्यांना आता तीन दिवसाची बुकिंग असेल कस्टमरची तर ते विचारतात की आमचं एका दिवसाचं वॉटर स्पोर्ट्स झालं, दुसऱ्या दिवशी मालवण फिरून झालं, काय करायचं तिसऱ्या दिवशी, अजून काही तुमच्याकडे आहेत का, किंवा कुठले स्पोर्ट्स म्हणा किंवा वेगळं काहीतरी. तर त्यासाठी मला असं वाटतं की ते सी वर्ल्डचा जो प्रोजेक्ट होता तो जर झाला असता तर आपल्याकडून पूर्ण वर्ल्डमधून कस्टमर आला असता इथे. तर अशा काहीतरी डेव्हलपमेंट होण्यासाठी होण्याची गरज आहे सध्या.
मुळातच आताच्या या तरुण पिढीला तुमच्या इतकं त्यांनी व्यवसायामध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पारंगत होण्यासाठी त्यांनी काय करावं, नवरात्रीच्या निमित्तानं तुम्ही काय संदेश द्याल?
आता गव्हर्नमेंटकडून पण इव्हन महिलांना डिग्री डिग्री होईपर्यंतचं शिक्षण मोफत आलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी शिक्षणाकडे पहिला भर द्यावा. तुम्ही कुठलंही शिक्षण घ्या, त्याचा दुरुपयोग होणार नाहीये. तुम्हाला कधी ना कधी त्या भविष्यात उपयोग होणारच आहे. त्याच्यामुळे उच्च शिक्षित व्हा, स्वतःचा बिझनेस चालू करा.
शिक्षण घ्या, उच्च शिक्षित व्हा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही मार्ग निवडायचा आहे तो निवडा. त्या स्वतः एक आदर्श म्हणून आज आपल्या समोर आहेत आणि त्यांचा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा आणि त्यासाठीच नवदुर्गांची मुलाखत आपण या माध्यमातून घेत होतो. अशाच काही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या नवदुर्गा आहेत ज्यांनी स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे, व्यवसायाच्या माध्यमातून असेल, विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रांच्या माध्यमातून असेल, अशांच्या मुलाखती आपण या माध्यमातून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा आम्ही नवदुर्गा.